Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही साधा भविष्यकाळ याची काही वाक्य बघणार आहोत आणि त्याची वाक्यरचना आपण इथे बघणार आहोत. म्हणजे साध्या भविष्यकाळाची ही जी मराठीतील वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची त्याचं स्ट्रक्चर इथे बघणार आहोत. वाक्यरचना म्हणजे काय, त्याचं स्ट्रक्चर आपण बघणार आहोत आणि त्यानंतर ती वाक्य आपण कशा पद्धतीने करायची ते देखील मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. साधा भविष्यकाळ म्हणजे Simple Future Tense. ठीक आहे. आता यातील ह्याचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं आहे, कर्ता. कर्ता म्हणजे कोण, सब्जेक्ट. ठीक आहे. वाक्यातील जो कर्ता असतो म्हणजे जो सब्जेक्ट असतो तो आपण एक नंबरला लिहायचा असतो. त्यानंतर इथे भविष्यकाळातील वाक्य आहे त्यामुळे इथे विल किंवा शॅल इथे वापरलं जाईल. ठीक आहे, विल किंवा शॅल. आणि त्यानंतर त्या वाक्यातील जे क्रियापद आहे म्हणजे त्या वाक्यातील जे व्हर्ब आहे त्या व्हर्बचं जे पहिलं रूप आहे V1 ते आपल्याला इथे लिहायचं आहे V1. ठीक आहे, अशा पद्धतीने त्याचं स्ट्रक्चर आहे. आता आपण वाक्य बघूया. पहिलं वाक्य आहे मी जाईन. या वाक्यातील कर्ता काय आहे म्हणजे सब्जेक्ट काय आहे, मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे. आणि त्यानंतर पुढे काय आहे, जाईल. म्हणजे जाईल हे काय झालं, क्रियापद झालं. पण कर्त्यानंतर काय येणार इथे, विल किंवा शल. तर आपण इथे काय लिहिणार आहोत, will. I will, I will. आणि जाईल म्हणजे V1 क्रियापदाचं पहिलं रूप काय येतं, जाणे म्हणजे गो. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, मी खाईन. खाईन म्हणजे काय, खाणे म्हणजे eat. I will eat, EAT, क्रियापदाचं पहिलं रूप. पुढचं आहे मी बसेन. बसेन म्हणजे मी म्हणजे आय, त्यानंतर येईल विल आणि बसेन. बसेन म्हणजे सिट, SIT. Next आहे मी म्हणेन. म्हणेन म्हणजे I will. म्हणणे म्हणजे काय, से, SAY. ठीक आहे, लक्षात आलं. आता अजून पुढचं जे वाक्य आहे ते थोडंसं मोठं आहे. तर मोठं कसं, तीन याच्यामध्ये तीन शब्द आहे. आता हे कसे लिहायचे, तर या वाक्यातील कर्ता आहे आम्ही. आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. आम्हीसाठी काय येतं, वी. वी नंतर काय येईल, विल. ठीक आहे, we will. आता बघा, कर्ता आला, कर्ता नंतर काय आलं, विल आलं आणि त्यानंतर काय येईल, क्रियापदाचं पहिलं रूप. आता या वाक्यातील क्रियापद काय आहे, जिंकणे. जिंकू म्हणजे काय, जिंकणे हे काय झालं, क्रियापद झालं. मग क्रियापदसाठी आपण काय लिहिणार, जिंकूसाठी काय लिहिणार आहोत, विन. आणि sorry win, WIN, we will win. आणि पुढे कोणता शब्द आहे, सामना म्हणजे ऑब्जेक्ट, उरलेलं वाक्य सामना, त्याला आपण काय म्हणतो, the match.
MATCH. We will win, WIN, win the match. ठीक आहे. पुढचं बघा, मला आणखी थोडे पैसे लागतील. आता हे वाक्य अजून थोडंसं मोठं आहे. आता हे वाक्य कसं करणार आपण? या वाक्यातील कर्ता म्हणजे सब्जेक्ट आहे मला. मलासाठी आपण काय लिहिणार आहोत? I. I नंतर काय येईल? विल. ठीक आहे, I will. आणि त्यानंतर या वाक्यातील क्रियापद काय आहे? लागतील, म्हणजे लागणे हे काय झालं? या वाक्यातील क्रियापद झालं. क्रियापद लागतील आहे, त्यासाठी आपल्याला काय लिहायचं आहे? नीड, NEED. लागणे म्हणजे काय? गरज असणे. ठीक आहे, I will need. आता इथपर्यंत झालं आपलं I will need. आता उरलेलं ऑब्जेक्ट म्हणजे उरलेलं वाक्य जे आहे ते आपण लिहिणार आहोत. आणखी थोडे पैसे म्हणजे सम मोर मनी. ठीक आहे, some more money. I will need some more money. लक्षात आलंय? आणि अजून एक वाक्य बघूया. क्लास 6 वाजता सुटेल किंवा संपेल. आता हे आपण कसं लिहिणार आहोत? या वाक्यातील कर्ता आहे क्लास. लिहायचं आहे the class, CLASS, the class will संपेल म्हणजे काय? Will be over, OVER. The class will be over. केव्हा संपेल? 6 वाजता. 6 वाजता म्हणजे आपण पुढे लिहिणार आहोत at 6 o'clock, at 6 o'clock. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे काही साध्या भविष्यकाळाची वाक्य इथे तयार केलेली आहेत. I hope तुम्हाला ही जी वाक्यरचना आपण इथे घेतली किंवा ही जी वाक्य घेतले ते कशा पद्धतीने तयार करायचे समजले असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.